श्री संत बाळूमामा दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ. आमच्याकडे उत्कृष्ट प्रतीचे मलई पनीर, श्रीखंड, बदाम पिस्ता श्रीखंड, बटरस्कॉच श्रीखंड, आम्रखंड, फ्रूटखंड, रबडी बासुंदी, गुलकंद रबडी, सीताफळ रबडी बासुंदी, शुद्ध म्हैस तूप, गाय तूप, कंदी पेढा, मोदक पेढे, मलई बर्फी, कलाकंद बर्फी, ओरिजिनल खव्याचे गुलाबजामुन या सर्व वस्तू पॅकिंग व लूजमध्ये उपलब्ध आहेत. सर्व पदार्थ शुद्ध व उच्च प्रतीचे तसेच कोणतेही केमिकल शिवाय बनवले जातात. यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता श्री बाळूमामा दूध dairy and milk product, Peth, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
शिराळा तहसील कार्यालयावर भव्य ट्रॅक्टर मोर्चाचे आयोजन. शिराळा तालुक्यात मोडी लिपीतील कुणबी नोंदी असून देखील सरकारी अधिकाऱ्यांकडून जाणीवपूर्वक त्या नोंदी लपवल्या जात असून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळत नाही. त्यासाठी सकल मराठा समाजातर्फे तहसील कार्यालयास एक महिन्याची मुदत देण्यात आली होती. मात्र तरी देखील शिराळा प्रशासन मोडी लिपीत कुणबी नोंदी शोधून देत नाहीत. यामुळे प्रशासनाला जाग येण्यासाठी मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी भव्य ट्रॅक्टर मोर्चाचे आयोजन केले आहे. या मोर्चाला जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने ट्रॅक्टर घेऊन सहभागी होण्यासाठी दिग्विजय पाटील यांनी आवाहन केले आहे. मोर्चाला सकाळी अकरा वाजता बिऊर फाटा येथून सुरुवात होऊन अंबामाता मंदिर, सोमवारपेठ मार्गे दुपारी साडेबारा वाजता तहसील कार्यालयावर येणार.
महाराष्ट्रामध्ये मा मराठ्यांच्या राखीव जागांच्या मागणीसाठी सातत्यानं प्रयत्न चालू आहेत. गेली अनेक वर्ष आम्ही संघर्ष करतो. त्याचाच एक भाग म्हणून माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार महाराष्ट्रभरामध्ये कुणबी नोंदी शोधण्यात आल्या. वाळवा तालुक्यामध्ये सतरा हजार कुणबी नोंदी सापडल्या, शिराळा तालुक्यामध्ये अकरा हजार कुणबी नोंदी सापडल्या. पण कुणबी दाखले देण्याची प्रक्रिया अत्यंत संथगतीनं सुरू आहे. शिराळा तालुक्यामध्ये येत्या मंगळवारी एक तारखेला सर्व मराठे आम्ही तहसील कार्यावर ट्रॅक्टर मोर्चा काढतोय. कारण अकरा हजार नोंदी सापडलेल्या असताना या वर्षभरामध्ये सातशे एक्क्याण्णव दाखले फक्त देण्यात आले, बाकीचे पेंडिंग ठेवण्यात आले. ही दप्तर दिरंगाई कशासाठी, हा मराठ्यांवर होणारा अन्याय कशासाठी, हा जाब विचारण्यासाठी आम्ही सर्व मराठे ट्रॅक्टर घेऊन तहसील कार्यालयावर धडकत आहोत. माझं वाळवा आणि शिराळा तालुक्यातल्या मराठा समाजातील युवकांना आव्हान आहे, आपण सर्वांनी आपल्या हक्काच्या लढाईमध्ये सामील होण्यासाठी एक तारखेला मंगळवारी तहसील कार्यालय शिराळा इथं यायचं आहे. येताना शांततेत ट्रॅक्टर घेऊन यायचा आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आणि मराठा समाज या मोर्चामध्ये असणार आहे. सर्वांनी आपला हक्क मिळवूया आणि दाखल्यांसाठी आम्हाला संघर्ष करावा लागतोय हे मला राज्य सरकारसमोर नमूद करायचं आहे.